हे शिव मंदिर फार पुरातन काळापासूनचं आहे. आम्ही दरवर्षी इथे येतो आणि फार म्हणजे इथली व्यवस्था वगैरे फार एकदम छान आहे.
आज आम्ही इथे वाघेश्वर मंदिरामध्ये दर्शनाला आलो आहोत. तर इथे येऊन खूप म्हणजे असं प्रसन्न वाटतं आणि खूप चांगली आरास वगैरे असते इथे.
मला भोलेनाथ भोले आवडतात. मला मला एकदम प्रिय म्हणजे देव आहे मला. मी कधी न विसरता, मी न चुकता येते मी.
शिवरात्री हे कसं शंकर आणि पार्वतीचा लग्नाचा दिवस आहे, त्यामुळे तो सगळे आनंदाने साजरा करतात.
हम मालदा वेस्ट बंगाल से आए हैं यहाँ मेरा चिकित्सा करने के लिए, तो यहाँ भगवान के शिव मंदिर में जल चढ़ाने के लिए आया है, तो सबको शुभकामना करें।
दादर पूर्व येथील पुरातन वाघेश्वर मंदिरात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी मंदिरात पहाटे महादेवाच्या पिंडीवर शिवरुद्र अभिषेक करण्यात आला.
अवसृता परापत सर्वे ब्रह्मतपोषिते गच्छान्त्रां प्रवति समामि खाङ्कञ्जनो शिखः।
जयता जयता इन्द्रो वः सद्मचक्षतुग्रावः सन्तु बाहवो नादृख्या यथा
असौजासेना मरुतः परेखां वेदिन ओजसा कृतवानातङ्गुहततमसा पुरतेन दधामि अन्यो अन्यन्न जानन्। ब्रह्माणि कर्मणा साधयामि सोमस्वाराजामृतेनानुवस्तां मा उरोपरियो वरुणते प्रणो तत्त्वां देवा मदन्तु।
लावण्य सुंदर मस्तकी माळा आरती ओ आरु आरती ओ आरु जय देव जय देव गौळा विशाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा ज्योतीचे उदाहरण ऐसा शोभे उमा वेगाळा जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वारू आरती ओ वारू गौरा जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन केले श्यामाजी अवचित सापडले विश्वासुरबाणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वारू पार्वती ओ वारू कर्पूर गौरा जय देव जय देव राम परिवार सुंदर मदनारी पंचानन मनमोहन कोटीचे बीज उच्चारी रघुकुल नीलकराम अंतरी जय देव महादेव जय शिव
हो स्वामी शंकरा आरती ओवाळू बाबा ओवाळू जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं.
महाशिवरात्री निमित्त भगवान शिवाची पूजा कोणी जलाभिषेकाने, कोणी दुग्धाभिषेकाने, कोणी इक्षुदंड रस म्हणजे उसाच्या रसाने भगवान शिवाची या ठिकाणी अभिषेक पूजा करू शकतो. ह्या महाशिवरात्रीला ब्रह्ममुहूर्तापासून मध्य शिवरात्री म्हणजे रात्र भगवान शिवाच्या नामस्मरणाने आपल्याला जागवायची आहे. म्हणून आज महाशिवरात्री असं संबोधलं जातं की या शिवरात्रीला भक्तजनाने सांब सदाशिव भोलेनाथ भगवान शंकराची सेवा जी मनाने, श्रद्धेने, अंतःकरणाने भगवंताची सेवा केली तर त्याचं फल या आपल्याला कैक पटीने अतिशीघ्रगती आपल्याला ते प्राप्त होतं. म्हणून सर्वांनी भगवान शिवाची जशी ज्याला जमेल त्या पद्धतीने भगवंताचे पूजन करावं.
ओमा टीम आहे आमची रांगोळीची, त्यातून आम्ही इथे रांगोळी काढायला दरवर्षी येतो प्रत्येक प्रोग्रामला. आणि तिथून मला समजलं की इथे अ, रुद्राभिषेक वगैरे पण करतात आणि आज होणार आहे इथे शिव- शिवरात्रीचं. तर अ, मग मी म्हटलं आमच्या मॅडमना की इथे मला चान्स मिळतो का बघा म्हणून. तर ते गुरुजी म्हणाले या म्हणून, पहाटे लवकर या. पहाटे म्हणजे सूर्योदय होण्याआधी दीड तास आधीच ते अ, रुद्राभिषेक करणार आहेत. तर मग मी तसे मी राहते विक्रोळीला, विक्रोळीवरून मी इथे आली आहे आणि पहाटे लवकर येऊन रुद्राभिषेक व्यवस्थित पद्धतशीर छान गुरुजींनी व्यवस्थित अ, यथासांग पार पडलेला आहे.
हम मालदा वेस्ट बंगाल से आए हैं यहाँ मेरा चिकित्सा करने के लिए। तो यहाँ भगवान के शिव मंदिर में जल चढ़ाने के लिए आया है, तो सबको शुभकामना करे, मेरा भी शुभकामना करे भगवान, ये मेरा प्रार्थना है।
नायगांव में शंकर महादेव जी का मंदिर है। आज सुबह से हम लोग यहाँ पे लाइन पे खड़े थे और दर्शन करके बहुत ही अभिभूत हुए हैं। और जैसे ही हमने मंदिर में पांव रखा, लाइट आ गई, तो भगवान का आशीर्वाद है। हर हर महादेव.
आज महाशिवरात्री आहे, त्याच्या निमित्ताने आपण देवळात आलेलो आहोत. सगळ्यांना सुख, शांती आणि प्रतिष्ठा प्राप्त व्हावी हीच इच्छा. आणि आजच्या दर्शनाने फार मन प्रसन्न झालेलं आहे आणि आज खूप चांगला दिवस असल्यामुळे आज सगळ्यांनी दर्शन घ्यावं आणि द- प्रभूंचं स्मरण करावं हीच इच्छा. हर हर महादेव.
आज आम्ही इथे वाघेश्वर मंदिरामध्ये दर्शनाला आलो आहोत. तर इथे येऊन खूप म्हणजे असं प्रसन्न वाटतं आणि खूप चांगली आरास वगैरे असते इथे. आणि आज आम्ही इथे आज तब्बल पंधरा वर्ष येतोय आणि खूप मन प्रसन्न होतं. आज महाशिवरात्रीला इथे खूप मोठा सोहळा असतो. देवाच्या भक्तीच्या हिशोबाने आम्ही खूप इथे एन्जॉय करतो.
आमचं नायगावातलं खूप जुनं मंदिर आहे. महाशिवरात्रीसाठी खूप प्रसिद्ध आहे. आपण जे पण मनोकामना मागतो त्या या महादेवाकडे पूर्ण होतात आणि भाविक खूप आशेने आणि श्रद्धेने या महामंदिरामध्ये आमच्याकडे महाआरती सकाळपासूनच चालू होते. यांचा म्हणजे अभिषेक वगैरे सकाळपासून ते आत्तापर्यंत पण तुम्ही बघाल तर अभिषेक चालूच आहे. लोकांची असंख्य गर्दी आहे आणि ही स- गर्दी संध्याकाळपर्यंत अशीच राहणार. आमच्याकडे महाप्रसाद असतो. सकाळी साबुदाण्याची खिचडी, संध्याकाळी मसाला दूध हे वाटण्यात येतं.
ओम नमः शिवाय नमः स्वाहा. ओम नमः शिवाय नमः स्वाहा. ओम नमः शिवाय नमः स्वाहा.
आरतीनंतर भक्तांसाठी अभिषेकाचे एकत्रित आयोजन वाघेश्वर मंदिर समिती ट्रस्टने केले होते. याचा लाभ भाविकांनी घेतला.
नमः शिवाय नमः स्वाहा. ओम नमः शिवाय नमः स्वाहा. ओम नमः शिवाय नमः स्वाहा. ओम नमः शिवाय नमः स्वाहा.
मम आत्मना श्रुतेः स्मृतेः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ मम शरीर वाक्मन जिह्वाः चक्षुः शुद्ध्यर्थ शरीर शुद्ध्यर्थ पंचगव्य प्राशन मंगल तिलक धारण कुलदेवता ग्रामदेवता अनुकूलता प्राप्त्यर्थं तांबूलादि फुगीफल नारिकेफल अर्पण करिष्ये. वे ऋग्वेदं पूजयामि, दक्षिणे यजुर्वेदं पूजयामि, पश्चिमे सामवेदं पूजयामि, उत्तरे अथर्ववेदं पूजयामि, अपामध्ये मध्ये वरुणं पूजयामि. पुन्हा कलशामध्ये फुल ठेवून द्या. वरुणाय नमः. गंधाक्षत पुष्पाणि च समर्पयामि. मा ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय संविव्यां सर्वाय ते महादेवाय ते नमो नमः. ध्याय नित्यं ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम तद्लक्ष्मी च धीमहि विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आज वाघेश्वराच्या मंदिरात येऊन अगदी मन प्रसन्न झाले. इथल्या मंडळाची जी सजावट केलेली आहे, मंडळाने जे कष्ट घेतलेले आहेत ते बघून मन एकदम प्रसन्न झालं. खूप सुंदर सजावट, खूप सुंदर रांगोळीची आरास केलेली आहे. खूप मन प्रसन्न झालं, खूप छान वाटत आहे. असेच महादेव सर्वांवरती आपले कृपादृष्टी ठेवो. हर हर महादेव.
मला भोलेनाथ भोले आवडतात. मला मला एकदम प्रिय म्हणजे देव आहे मला. मी कधी न विसरता, मी न चुकता येते मी आणि फार मला जय भोलेनाथ असं म्हणून मला आवड आहे.
व्याघ्रेश्वर मंदिराजवळ म्हणजे नायगाव इथे आम्ही सर्व भा भाविक लोक अगदी म प्रसन्न मनाने इथे पूजा करायला इथे आलेलो आहोत आणि अभिषेक देखील करायला आलेलो आहोत. सकाळी पाच वाजल्यापासून या मंदिरामध्ये प्रचंड भाविक लोक येऊन इथे दर्शन घेत आहेत. सकाळी लघुरुद्र झाला आणि आता अभिषेकाला सुरुवात होत आहे.
महाशिवरात्र मराठी लोकांचा सण आहे, त्यामुळे सकाळीच उठून दर्शनाला जाणे आम्हाला सगळ्यांनाच आवडतं. शंकराचं म्हणजे आमचं ज जन्म आहे, कुलदैवतासारखंच आहे, त्यामुळे छान वाटतं सकाळीच यायला दर्शनाला, आम्हाला आवडतं.
हे व्याघ्रेश्वर मंदिरमध्ये आज महाशिवरात्रीची मोठा उत्सव असतो. इथे पारंपरिक बरेच वर्षापासून इकडे चालू आहे. भाविकांची गर्दी खूप होते. पहाटे चार साडेचारपासून सगळ्यांची चालू असते. आज लघुरुद्र होता, लघुरुद्राबरोबर महापूजा होती. त्याच्यामध्ये बरंच आता साधारणपणे आठ वाजता सामुदायिक अभिषेकाचा चालू आहे पर्व. हे आता हे तुम्ही झाड मागचं बघत असाल तर मला वाटतं हे दीडशे दोनशे वर्षाची परंपरा आहे इकडे. म्हणजे व्याघ्रेश्वर मंदिर म्हणजे आमच्या अगोदरपासून इथे दिसतं आहे. छोटं मंदिर होतं, पण लोकांना ह्यातली प्रचिती आलेली आहे. बरेच भाविक येतात. आज आम्हाला असंख्य एवढी गर्दी सकाळी साडेपाच वाजल्यापासूनच दिसली, ते म्हणजे अगदी आश्चर्य वाटलं आम्हाला, एवढी गर्दी लोकांची आली. आणि लोकांची श्रद्धा आहे, चांगली भावना आहे, स्वामींचंही इथे वास्तव्य आहे. त्या हिशोबाने सगळ्यांना जे भाविक येतात त्यांना मनोभावे पूजा होते, त्यांची इच्छा त्यांच्या मनातल्या काही पूर्ण होतात. त्यामुळे दर गुरुवारचा पूजा असते, चारशे पाचशे लोक येतात. त्या पूजेमध्ये लोक अगदी आवर्जून गुरुवारचे असते, महाप्रसाद असतो. आता थोड्या वेळात पालखी चालू होईल नऊ वाजता कंप्लीट. नायगावमध्ये त्याची प्रदक्षिणा असते ते, त्यावेळेलाही लोकांचा उत्साह चांगला असतो.
महाशिवरात्रीचे औचित्य साधून श्री वाघेश्वर मंदिर समिती ट्रस्टतर्फे महादेवाच्या पालखीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व भक्त आनंदाने आणि भक्तिभावाने या पालखी सोहळ्यात सामील झाले होते.
असा हा महाशिवरात्रीचा सोहळा म्हणजे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो जीवनात आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण आहे. या दिवशी शिवाचे स्मरण करतात. प्रार्थना, उपवास, नैतिकता, सद्गुणांचे मनन करून हा उत्सव साजरा केला जातो.
आज महाशिवरात्री आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि मंदिरात येऊन खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. खूप छान दिवस आहे.
हे शिव मंदिर फार पुरातन काळापासूनचं आहे. आम्ही दरवर्षी इथे येतो आणि फार म्हणजे इथली व्यवस्था वगैरे फार एकदम छान आहे आणि दर्शनासाठी पण आम्ही व्यवस्थित त्यांनी अ, सोय केलेली आहे आणि फारच छान आहे.
आज महाशिवरात्रि है, शंकर भगवान और पार्वती का मिलन रहता है इसमें, तो उसके बारे में इसके लिए आज दर्शन करने के लिए यहाँ पे आए हैं।
आज महाशिवरात्री, त्या दरम्यान आम्ही वाघेश्वर मंदिरात आलो आहोत. छान दर्शन झालंय देवाचं आणि त्यानिमित्ताने आम्हाला अभिषेक करण्याचाही योग आला आहे. गेले तीन वर्ष आम्ही सातत्याने येतो आहे इथे अभिषेक करण्यात, तर आम्हाला खूप समाधानी वाटते या मंदिरात येऊन.
भाविक रात्रभर शिवमंदिरात जाऊन जागरण करतात, भजन करतात. समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री. या महाशिवरात्री सोहळ्याचे उत्तम नीटनेटके आयोजन श्री वाघेश्वर मंदिर समिती ट्रस्टने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून केले. यावेळी भाविकांसाठी प्रसादाबरोबरच साबुदाणा खिचडीचे वाटपही करण्यात आले.
ओम नमः शिवाय नमः स्वाहा. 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 ओम नमः शिवाय नमः स्वाहा.